प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाही तर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाही. काही लोकांना पुढे पुढे करायची आणि श्रेय घेण्याची सवय असते. अशा लोकांबरोबर कसं डील करायचं काही वेळा समजत नाही. आपलं अस्तित्व नेहमी स्वच्छ असावं, मग ते आरशात पाहताना असो किंवा नजरेत. प्रत्येक गोष्टीची नक्कल करता येते, पण चारित्र्य आणि ज्ञानाची नक्कल करता येत नाही. फक्त ते कमवावे लागते व मिळवावीच लागते. बरं आहे म्हणून सांगायला सगळं जग असतंय, पण जीवनात खरं काय चाललंय हे कळायला जवळचा माणूस लागतो. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर संबंध संपतात. एकमेकांबद्दल अपेक्षा ठेवली आणि ती दुसऱ्याकडून पूर्ण झाली नाही तर खूप त्रास होतोय. त्यापेक्षा कोणाकडून अपेक्षा न ठेवलेलीच चांगली. प्रेम फुकट आहे म्हणून कोणावरही करायचे नाही, एकावरच करायचं, पण जीवापाड करायचं. स्वतःच्या मनातील भीती ही माणसाला यशस्वी बनवत नाही. संधी येत नसते, आपण ती आपल्या कार्यातून निर्माण करायची असते. नाव नाही झालं तरी चालेल, पण काम असं करा की लोकांनी आपलं नाव काढलं पाहिजे. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यावर जास्त विश्वास ठेवा. मॅसेज, फोन त्यालाच करा की तो आपल्याला रिप्लाय आवडीने करतोय. जेथे आपली कद्र नाही करत तेथे त्यांना एक लिमिटपर्यंतच ठेवा. नाती हे कधीच नैसर्गिकरित्या तुटत नाही, कारण ते मरते एकतर तिरस्काराने, दुसरे दुर्लक्ष केल्यामुळे, तिसरे गैरसमजामुळे आणि चौथे लोकांनी कान भरल्यामुळे. नात्यामध्ये विश्वास ठेवा व नाती प्रेमाने जपा. आजचे युग हे खरंच मतलबी आहे. जोपर्यंत खिशात पैसे आहेत तोपर्यंत सगळे मागे पुढे करतात आणि आपल्याला जर पैशाची थोडी टंचाई काय आली तर लोक ढुंकून सुद्धा बघत नाही. तोंडावर तिरस्कार करणारी लोक एक वेळ परवडली, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोक डेंजर असतात. आयुष्यात खच्चीकरण करणाऱ्या लोकांपेक्षा एकमेकांना साथ व स्फूर्ती देणाऱ्या लोकांसोबत असलेले कधीही बरं. आपली परिस्थिती कितीही बिकट तसेच कठीण असली तरी स्वप्न मात्र मोठी पाहायला काहीच हरकत नाही, कारण येणारा काळ आणि वेळ ही नक्कीच बदलत असते. नात्यामध्ये एखाद्याने चांगले काम करूनही त्यावर अविश्वास दाखवला तर पुढच्या वेळेस तो व्यक्ती तुमच्या बरोबर शरीराने असेल पण मनाने नसेल. सांभाळून ठेवलेली एखादी वस्तू आणि लक्षपूर्वक ऐकलेली गोष्ट कधी ना कधी कामीही येतेच. लोकांच्या जवळ पैसा अडका जास्ती आला की चांगले वाईट कळत नाही, नुसतं एखाद्याला त्रास किंवा डिवचायचे. पण लक्षात ठेवा, जे पण तुम्ही करताय कदाचित त्यांना तुम्ही त्रास देताय. ज्यांना तुम्ही त्रास देताय त्यांच्यासाठी काही वेगळं द्यायचं ठरलं असेल त्या भगवंताचं.
जीवन त्यांचेच मस्त आहे जे चांगल्या कामात व्यस्त आहेत आणि जीवन त्यांचेच दुःखी आहे जे दुसऱ्याच्या आनंदाने त्रस्त आहेत. कुणालाही कमी लेखू नका, टर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा करू नका आणि कुणाच्या गरिबावर हसू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. एका दिवसाची काळजी करते ती आई आणि आयुष्याची काळजी करते तो बाप. चुकीवर पांघरून घालते ती आई, पण एक चूक सुधारावी म्हणून जो झटत असतो तो शेवटी बाप असतो. भावकीला बदलवणे श्रीरामाला जमले नाही, अर्जुन पेशव्यांनाही जमले नाही, आपल्यालाही जमणार नाही. बदल स्वतः केला पाहिजे. धाकटे असाल तर सहज करायला शिका, थोरले असाल तर माफ करायला शिका. कितीही भांडा, प्रत्येकाला शेवटचा प्रवास हा भावकीचा खांद्यावरच. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. पण म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणं महत्त्वाचं. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून. त्यामध्ये भांडण होणं पण फार गरजेचं असतं, कारण तेव्हाच तर माहीत पडतं समोरचा आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. समोरच्याची निमित्तता निर्मळ आहे हे जाणवलं की त्याचं कसलंही कृत्य मनात गैरसमज निर्माण करत नाही. बोलून दाखवायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसा वागतोय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं, कारण लोक खोटं बोलून माणसं जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते, म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्यांची नेहमी जाणीव ठेवा. कुणीही तुमच्या पाठीशी असो किंवा नसो, आपला विश्वास आपल्या सोबत असू द्या. कुणाच्या सहाऱ्याची कधीच गरज भासणार नाही. गैरसमज इतके शक्तिशाली असतात की कित्येक वर्ष आपण निभावत आलेली सुंदर नाती एका सेकंदात तोडू शकतात. एकट्या सुईचा स्वभाव टोचणारा असतो, परंतु धागा सोबतीला आला की हाच स्वभाव बदलून एक दुसऱ्यांना जोडणारा दुवा बनतो. म्हणून एकटेपणा नक्की तर चांगली सोबत हवी, त्यासाठी आपला योग्य धागा निवडा. माणसाने आपले कर्म चांगले ठेवावे, कुणी पाहत नाही असा अर्थ काढू नये. जेव्हा नियती याचा हिशोब करते तेव्हा तिथे कोणाच्याही नशिबाचा चालत नाही.